सतत अशक्तपणा, थकवा, जडपण आणि कामात उत्साह नसणे, तर करा हे सात उपाय. नमस्कार मंडळी, आपलं मनापासून स्वागत करते आपल्या श्रद्धाज वर्ल्ड या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत, आजचा विषय अगदी आपल्या सगळ्यांच्याच मनाला भिडणारा आहे, कारण की आपल्यापैकी कितीतरी जण रोज हे अनुभवत असतात. शरीर कायम थकल्यासारखं वाटतंय, पायात दम नाही, कामात मन लागत नाही, झोप पूर्ण होत नाही आणि वाटलं की कुठून तरी थोडी एनर्जी मिळाली पाहिजे. तर जर तुम्हालाही सतत असा अशक्तपणा, थकवा, जडपण, सुस्ती आल्यासारखं वाटणं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की तुम्ही घरच्या घरी करून पाहू शकता असे सात प्रभावी उपाय मी घेऊन आली आहे आज खास तुमच्यासाठी, आणि ते पण कुठेही औषध, कोणतंही औषध न घेता. तर थकवा का येतो? सर्वात आधी थकवा येतो तरी का? रोज सकाळी उठतो, अंग थकल्यासारखं, काही करण्याची इच्छा नाही, मग कितीही चहा कॉफी प्या, एकदा उर्मी आली म्हणे तोवर परत थकल्यासारखं. तर हा थकवा येण्यामागे काही कारणं असतात. तर कमी झोप, शरीरात लोह आणि विटॅमिनची कमतरता, जास्त ताणतणाव, चिंता, जास्त मोबाईल वापरणे, उशिरा झोपणे आणि कधीकधी पाणी कमी पिणं पण कारण ठरतं. आपण ऐकलं आहे ना, थकलेलं शरीर झोपेने बरं होतं, पण थकलेलं मन त्यासाठी काळजी घ्यावीच लागते. म्हणून आता सुरुवात करूया शरीर आणि मनाला ऊर्जा देणाऱ्या सात उपायांसाठी. तर पहिला उपाय आहे सकाळची सुरुवात कोमट पाणी प्लस मध आणि लिंबाने. तर सकाळी उठल्यावर शरीराला सर्वात पहिली भेट द्या एक ग्लास कोमट पाणी, त्यात अर्धा चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस. हे इतकं साधं आहे पण परिणाम जबरदस्त आहे. यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात, पचन सुधारतं, सकाळची सुस्ती कमी होते आणि दिवसभर हलकेपणा वाटतो. ज्यांना ॲसिडिटी किंवा थोडा चक्कर येणं, थकवा वाटतो, तर त्यांनी हा उपाय खास करून करून पहा. आपला दुसरा उपाय आहे आवळा, तुळस आणि गुळवेल काढा. तर आवळा म्हणजे विटॅमिन सीचं पावडर.
तुम्ही घेऊ शकता. तुळस म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं, गुळवेल म्हणजे शरीराला नैसर्गिक टॉकनिक टॉक्सिन्स. तर हे असं एक टॉनिक आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर त्यासाठी एक सोपी रेसिपी सांगते की पाणी घ्या, त्यात पाच सात तुळशीची पानं टाका, गुळवेलीचा छोटासा तुकडा टाका आणि एक चमचा आवळा पावडर किंवा ताजा आवळ्याचा रस टाका. पाच मिनटं उकळून गाळून मग हे प्या. हा काढा शरीरातील सूज कमी करतो, थकवा कमजोरी देखील कमी करतो, इम्युनिटी वाढवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेन फॉग्स म्हणजे सतत बोळपणा जाणवत असेल तर तोही कमी होतो. तर आपला तिसरा उपाय आहे, झोप पूर्ण नसेल तर बाकी सगळं वाया आहे. सात आठ तासांची झोप हा लक्झरी नाही, ती गरज आहे. आपलं शरीर दिवसातून रिपेअर, रिचार्ज आणि रिसेट रात्रीच्या झोपेचंच होतं. म्हणूनच झोपेच्या आधी मोबाईल तीस मिनटं दूर ठेवा. हलकं कोमट दूध, चिमूटभर हळद किंवा जायफळ पावडर घ्या. नाहीतर कोमट पाण्यात थोडं मीठ घालून पाय धुवा, लगेचच तुम्हाला झोप येईल. हे दहा दिवस नियमित करा, शरीर तुमच्यावरती उपकार करायला लागेल. आपला उपाय आहे चौथा, लोह आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व असलेला आहार. तर जेवण भरपूर खातो पण तरीही कमजोरी जाणवते. कमजोरी शरीरातली जातच नाही, कारण की शरीराला योग्य ते पोषण मिळतच नाही. तर तुमच्या आहारात या गोष्टी जरूर समाविष्ट करा. भाजलेले चणे, गूळ, पालक, मेथी, हिरव्या पालेभाज्या, खजूर, अंजीर, तिळाचा लाडू, दूध, तूप, घरचं तूप, अंडी खात असाल तर उकडलेली अंडी किंवा कोंबडीचं सूप, चिकन सूप. बी ट्वेल्वची कमी जर तुम्हाला असेल तर त्यासाठी हात पाय सूज येणं, चक्कर, थकवा, अचानक हृदयामध्ये जोराने धडधड होणे हे लक्षणे दिसतात तर हा आहार खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी पाचवा उपाय आहे पाणी आणि इलेक्ट्रॉनिक्स. डिहायड्रेशन म्हणजेच पाण्याची कमतरता, तर हा शांतपणे शरीराला थकवा आणतो. दिवसातून किमान आठ दहा ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. पण फक्त पाणी नाही तर ताक, नारळ पाणी, घरचं लिंबू सरबत, भाजलेला मनुका पाणी, भिजवलेला मनुका पाणी, तर हे शरीराला मिनरल्स देतात. चुकूनही बाजारात मिळणारे रंगीत एनर्जी ड्रिंक्स वापरू नका, त्यात साखर आणि केमिकल्स जास्त असतात. तर आपला सहावा उपाय आहे हलका व्यायाम आणि प्राणायाम.
मी थकले म्हणून व्यायाम करणार नाही असं आपण म्हणतो, पण खरं म्हणजे मी थकले म्हणूनच हलका व्यायाम करायला हवा. दररोज फक्त पंधरा मिनटं करा हलका व्यायाम, म्हणजेच पाच मिनटं पाच सूर्यनमस्कार, पाच मिनटं चालणं किंवा पाच मिनटं तुम्ही अनुलोम विलोम, कपालभाती. यामुळे तुमच्या शरीराला रक्ताभिसरण चांगलं होतं, मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोचतो आणि शरीराच्या प्रत्येक पेशीत नवीन ऊर्जा तयार होते. तर आपला शेवटचा सातवा उपाय आहे, ताण कमी करा, मन शांत ठेवा. तर माणूस थकतो तो कामामुळे नाही तर त्याच्या विचारामुळे तो थकतो. जास्त स्ट्रेस, चिंता, सततचे विचार, काळजी हे शरीराचं खूप नुकसान करतात. तर दररोज किमान पाच मिनटं शांतीने बसा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या, अनुलोम विलोम, ओंकार करा किंवा आवडतं गाणं ऐका, श्लोक म्हणा, देवासमोर दिवा लावा. हे लहान उपाय मन शांत ठेवतात आणि मन शांत असेल तर थकवा निम्मा कमी होतोच. तर तुमच्या शरीराला प्रेम द्या, वेळ द्या. थकवा आला की शरीर आपल्याशी बोलत असतं. थोडं थांबा, स्वतःकडे बघा. औषध घेण्यापूर्वी या सात नैसर्गिक सवयी अंगीकार करा आणि परिणाम तुम्हाला आश्चर्यचकितच करतील. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.